नमस्कार मंडळी, मी rupesh panwalkar. माझ्या एका नव्या यूट्यूबच्या व्हिडिओवर तुमचं स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललो आहे मच्छीला. बॅटरी घेऊन चाललो आहे, पाक घेऊन चाललो आहे.
बॅटरी.
हो, बॅटरी घेऊन जातोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
जास्त पुढे बाबा, जास्त पुढे बाबा.
हे आमचे पप्पा आम्हाला मार्गदर्शन देताना. चला तर भेटू डायरेक्ट नदीवरच. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की, सबस्क्राईब पण करा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक. पायाकडे लक्ष असा.
हो, चला पुढे आमचा भावार्थ आहे, पाठीमागे जान्हवी आहे. इकडे आमची मराठी शाळा आहे. हड हुडर हुडर हुडर. सकाळी खूप पाऊस पडला इकडे गावी. हल्ली गावी गुरं खूप कमी झालेत. साईडचा जवळ गवत बेनला आहे ना का? साईडचं गवत बेनलाय ना आपण?
कोण घालतात? ते ह्याने तांदळे
हा, तर हे येतात ना राखणेला, त्याने बेनला असेल.
तांदळाच्या तिथपर्यंत असतो.
या साईडला
कोण किती करते?
आम्ही पोचलो आता नदीवर. या साईडला जुना पूल आहे आमचा, दिसतोय का तिकडे? दिसतोय काय? चलो चलो चलो. एवढा पाणी आला होता, मोठा पूर गेलाय म्हणजे नाही हो. इकडे ह्याला पाणी लागला होता. सकाळी पाऊस पडल्यामुळं म्हणजे नदी पूर्ण कटोकट भरलेली आहे.
आता बाग सोडत आहेत.
मी पण येऊ. आणि तुम्ही बघू शकता की पप्पा जात आहेत सोडायला. अडकला झालेला आहे आणि खूप मच्छी भेटलेली आहे पप्पांना. आता आपण बघायला जातो.
आणि दुसऱ्या भागात काम झालेलं आहे, 25 काम झालेलं आहे. बघताय वडस वडस
हे बघा, हे बघा, दोन मोठे मोठे
वडस, दोन वडसा आहे ना बघा. मला वाटतं साईज अर्धा किलोची असेल एकीचे, एक 1 किलोची आहे आणि एक अर्धा किलोची आहे.
हे तुम्ही बघू शकता.
काम 25
काम 25 झालेलं आहे.
पाक टाका टाका पाक हलवला नाही. चालू आहे ना बाबा, व्यवस्थित कडा सुटे.
पण ते काटेरी असतात ना हे.
काटेरी नाही, थोडी पण काटेरी नसते ना. कुठं आहे मग ही मोठी? आणि काम 25 झालेलं आहे. बघताय तुम्ही, पाक टाका टाकायला हलवला होता. दाखवतो. बघताय बघा केवढी मोठी आहे.
दोन
नाही हो, मला वाटतं 1 किलोची असेल.
एक
हा मग आरामात. आणि ही अर्धा किलोची असेल.
हे पण थोडीशी स्मॉल साईज पण बिग आहे.
जोडपा भेटला, मला वाटतं हा जोडपा असेल. बघताय एका पाकात काम 25 झालेलं आहे. पाक टाकला टाकला हलवला होता.
अजून नाही आले, अजून नाही आले.
हा बस दोन बस झाले, अजून काय काम 25 येड्या.
आता जास्त नाही राहत.
केलं.
जेव्हा मी पाक टाकला होता तेव्हा पाक हल्ला, मला माहिती पडलं की आहे कोणतरी. दोन वडसा आल्यात, बस झालं, आपलं काम झालेलं आहे. हा दुसरा माझा पाक होता. पहिल्या पाकात काय नाही भेटलं, त्या दुसऱ्या पाकात दोन वडसा आल्या. मला वाटतं खाली खुटा सुटलाय बाब्या, एक खुटा सुटलाय. हा इथं बघताय खुटा सुटलाय, खुटा सुटलाय. ओटी असते, त्या ओटीत मच्छी फसते, त्यामुळे हे सुटलेले खुटे ना बांधावे लागतात. असं कुठं आहे?
पाण्यावर.
चालू आहे ना?
आली, आली.
खरबी आहे, एक खरबी आलेली आहे बाबा. खरबीने दर्शन दिले बाबा. मी दाखव, क्लोज कॅमेरा दाखव. बघता, खरबी आलेली आहे. खरबा खरबा. घरी चाललोय. फक्त आम्हाला एक तास, पाऊण तास झालेला असेल. आपलं काम झालेलं आहे, तर घरी जाऊया. बस, थोडक्यात मजा असते. आपलं काम, आपली भर झालेली आहे. आता घरी. हे बघा, चालूच ठेव. मगाशी दुसऱ्या पागात दोन वडसा भेटल्या होत्या, बघताय. तर इथेच तुम्हाला दाखवतो, घरी दाखवत नाही. जिवंत नाही ना ते. ही एक वडास भेटलेली आहे, ही एक वडास आणि ही खरबी भेटलेली आहे. हो, झालं. ओके, ही एक खरबी भेटलेली आहे. एवढी आपली मच्छी. बस झालं, चला, काम झालेलं आहे. व्हिडिओ जर आवडली तर माझ्याकडे कॅमेरा, व्हिडिओ जर आवडली, लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला, टेक केअर, बाय बाय.